विठ्ठल पंतांचे मामा पैठणला राहत होते, त्यांचं नाव कृष्णाजी देवकुळे. माघ महिन्यामध्ये शके बाराशे नऊ इसवी सन बाराशे सत्याऐंशी पैठणला ही सगळी मंडळी आली आणि आपल्या वडिलांच्या मामाच्या घरी गेल्यानंतर मामांनासुद्धा खूप आनंद झाला. बऱ्याच दिवसानंतर ही मुलं आली, मामींना आनंद झाला. बाळांनो या, आ, त्या ठिकाणी आंघोळीला पाणी दिलं, सुंदर असं भोजन केलं, सर्वांना बसवलं. आई वडील गेले. तेव्हापासून आम्हाला हळहळ वाटत होती, आम्हाला वाटत होतं तुमच्याकडे यावं, येता आलं नाही, बरं झालं तुम्हीच आला. हातामधलं पत्र दाखवलं आणि सांगितलं, आळंदीकरांनी पत्र दिलं की पैठणवरून शुद्ध पत्र आणा. ते कृष्णाजी देवकुळे होते, फार विद्वान होते. विठ्ठल पंतांचं शिक्षण त्यांच्याकडे झालं होतं, प्रेम होतं, शास्त्री होते, विद्वान होते. त्यांनी सांगितलं हरकत नाही, आपण आप-, या शुद्धीकरता निश्चित प्रयत्न करू. सगळ्या पैठणकरांना सांगितलं, अशी अशी आमची मुलं आहेत, आळंदीहून आलेली आहेत, त्यांच्या आईवडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेले घेतलेलं आहे आणि आपल्याला आता धर्मशास्त्रात शोधून त्यांना प्राय त्यांना यांना विनाकारण प्रायश्चित्त किंवा त्रास होऊ नये, यांना शुद्धीपत्र दिलं पाहिजे. आणि सगळ्या ब्राह्मणांना त्या ठिकाणी निमंत्रण दिलं, पंडितांना निमंत्रण दिलं आणि सगळेजण माघशुद्ध पंचमीला पैठणचा जो नागघाट आहे त्या घाटावर हे सगळे सभा जमा झाली. त्या सभेचे अध्यक्ष होते त्या काळातले रामदेवाच्या दरबारामध्ये असलेले मोठे धर्मशास्त्री, त्यांचं नाव बोपदेव आहे. सगळी सभा जमा झाली, सगळ्यांनी आपापल्या पोथ्या आणलेल्या आहेत, धर्मशास्त्राचे ग्रंथ आणलेले आहेत, संन्याशाची मुलं आहेत असं इकडून आळंदीकरांनीच लिहून दिलेलं होतं. आता संन्याशांच्या मुलांना शुद्धीपत्र कसं द्यायचं, कोणत्या स्मृतीनुसार द्यायचं, सगळी चर्चा करू लागले, विचार करू लागले. गणेशपंत म्हणतात तुमच्या ग्रंथात बघा, केशवपंत म्हणतात तुमच्या ग्रंथात बघा, सगळे चर्चा करू लागले. शेवटी बोपदेव येऊन बसले आणि सभेला सांगितलं, या ठिकाणी काही प्रायश्चित्त आहे का, कोणाच्या पोथीत काही सापडलंय का, कोणाच्या डोक्यामध्ये काही विचार आलाय का? परत पैठणकरांनी सुद्धा कपाळावर आट्या आणल्या, तोंड वाकडी केली, म्हटले संन्याशाच्या मुलांना काहीच प्रायश्चित्त नाही. आता वास्तविक पाहता आई वडिलांनी संन्यास घेतला, संन्यास असतानाही मुलं झालेली नाहीत, विधिवत संन्यासाचा त्याग केलेला आहे, विधिवत ग्रस्ताश्रम स्वीकारलेला आहे आणि तेव्हा झालेली ही संतती आहे.
पण धर्माला ग्लानी आलेली आहे. उचित विधा विधिविधान
नकळे न घडे सर्वथा,
अर्थे लोपली पुराणे, नाश केला शब्दज्ञाने, विषय लोभी मने साधने, अर्थे लोपली पुराणे.
नाश विषय लोभी म्हणे साधने ही बुडवी.
म्हणजे पुराणं होती पण पुराणं सांगणाऱ्यांना त्याचा अर्थ कळत नव्हता. केवळ शब्दज्ञानात गुंतलेले सगळे. अर्थज्ञान जर असतं तरच शब्द त्या ठिकाणी पुराण कळतं. सांगणारे भरपूर आहेत पण वागणारा एकही नाही त्याप्रमाणे. त्यामुळे फक्त शब्दात अडकलेले आहेत. धर्म हा केवळ शब्दात अडकू नये, अनुभवाचा असला पाहिजे. सगळ्यांनी सांगितलं, बोपदेवांना सांगितलं आमच्याकडे तर काही प्रायश्चित्त याला दिसत नाही, यांना परत धर्मामध्ये घेता येत नाही, काय केलं पाहिजे? शेवटी बोपदेव उभे राहिले आणि बोपदेवांनी सांगितलं, हे बघा धर्मशास्त्रात तर याला काही प्रायश्चित्त नाही, उपाय नाही, पण एक उपाय आहे. उपाय आहे म्हटल्यावर सगळ्यांचे डोळे विस्फारले. या एक उपाव असे शास्त्रमते, अनन्य भक्ती ते अनुसरावे, तीव्र अनुतापे करावे भजन, गोखर आणि श्वान वंदुनिया, वंता वंदावे अंत्यज ब्रह्मभावनेशी, ऐसे पद्धतीशी बोलियले. तुमचं उपनयन नाही होणार, पण एक उपाय आहे, तुम्ही भगवंताची भक्ती करू शकता. फक्त तीव्र अनुताप धारण करायचा आहे, विवाह वगैरे करायचा नाही, आणि सगळ्यांना वंदन करायचं आहे. गो खर आणि श्वान वंदोनिया, सगळ्यांच्यात परमात्मा आहे असं म्हणून त्या ठिकाणी सगळ्यांना नमस्कार करायचा आणि देवाचं भजन करायचं आहे. निवृत्तीनाथ महाराज काही ठिकाणी असं लिहिलंय की बोलायला लागले की आत्मा तर सर्वांच्यामध्ये एकच आहे ना. सगळी बाकीचे सभेतले जे भट्ट होते ते म्हणायला लागले, बोपदेवांना प्रश्न आम्हाला शिकवता. ज्ञानेश्वर महाराज म्हटले, अहो खरंच आमच्या दादांनी सांगितले बरोबर आहे, आत्मा सगळ्यांचा एकच आहे, तुम्ही सांगितलेला निर्णय आम्हाला अमान्य नाही. ऐकोनी निवृत्ती संतोषला चित्ती, धन्य तुमची वद वदंती तीर्थरूप, ज्ञानदेव म्हणे सांगाल ते मान्य, Muktai सोपान आनंद दिली. म्हणजे ठीक आहे, भजन तर भजन, आम्ही देवाचं भजन करतोच आहोत आणि आमच्या आवडीचाच निर्णय तुम्ही दिलाय. पण तरीसुद्धा आम्हाला असं वाटतं की हसत हसत बोलले की व्रतबंध व्हायला सुद्धा काही अडचण नव्हती. आमच्या वडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतले, आम्हाला तुमच्या तोंडाला लागायचं नाही, आम्हाला तुम्ही ज्ञान शिकवू नका. बाकीचे भट्ट बोलू लागले.
एक भट्ट जे होते त्या ठिकाणी म्हणायला लागले, तुम्ही खुशाल हसताय, तुमची नावं काय आहेत? निवृत्तीनाथ महाराज म्हटले, माझं नाव निवृत्ती, हा ज्ञानेश्वर, सोपान आणि Muktai. नावं तर तुमच्या आईवडिलांनी खूप मोठी मोठी ठेवली. दुसरा म्हणायला लागला, हो नावापाशी काय, नाव राजा असताना भीक मागत असतो. ज्ञानदेवे नामे ज्ञानाचा दिवस आणि हा तो पतित वेश बालकाचा. जेवी छत्रपती म्हणती घरच्या बालका, परिकायचा गज शिक्का राज्य त्यागी. निवृत्ती नामे प्रवृत्ती बांधला, सोपान अवघडला प्रत्यवायन. Muktai आणि मुक्तीशी शिरावी, ज्ञानदेव आणि पातिथ्य भोगी. काय यांच्या नावाचा संबंध आहे म्हटले. एक जण म्हणायला लागला, तो समोरून रेडा चाललाय बघा, त्याचंही नाव ज्ञानाचं आहे. ज्ञानोबाराय म्हटले, ठीक आहे ना, तो आणि मी सारखाच आहे म्हटले. ज्ञानदेव म्हणे तोही माझा आत्मा. गोपाल कृष्ण भगवान की जय.
की जय.
मालकंस तो आणि माझा, माझ्यात कुठल्याही प्रकारचा भेद. ज्ञानदेव म्हणे तोही माझा आत्मा.
ज्ञानदेव म्हणे तोही माझा आत्मा, वेगळी कामा तया नाही, वेगळी
वा
आम्हा नाही. आ आ वेगळीक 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 आम्हा तया नाही, वेगळीक आम्हा तया नाही.
ज्ञानदेव म्हणे तोही माझा आत्मा,
ज्ञानदेव म्हणे तोही आत्मा.
तो रेडाही माझा आत्माच आहे. नुसते शब्द बोलत नव्हते बरं का, अनुभवाने बोलत होते.
बरोबर.
एक जण म्हणायला लागला, तो तुझा जर आत्मा आहे तर मग त्याला मारलं तर तुला लागेल का? का लागणार नाही? वास्तविक पाहता अभेद हा आत्म्यात सांगितलाय का शरीरात सांगितलाय?
आत्म्यामध्ये अभेद.
आत्म्यामध्ये अभेद आहेत, उपाधीत अभेद सांगितलेला नसतो.
शरीरात आभेद सांगितलेला नसतो, शरीर प्रत्येकाचं वेगवेगळंच असतं, आत्मा एक आहे. त्या रेड्याला मारायला सुरुवात केली. इकडे वळ उठायला लागला ज्ञानेश्वर महाराजांच्या पाठीवर. Muktai आईंनी धरलं आणि सांगितलं, मारू नका रेड्याला, माझ्या दादाच्या पाठीवर वळ उठतोय. एवढं करून सुद्धा खरं वाटलं नाही.
नाही. आश्चर्य.
काय बुद्धी झाली असेल, किती दुर्बुद्धी असेल, किती द्वेष भरला असेल मनात. एवढं करून सुद्धा म्हटले नाही नाही, हे काहीतरी गौड बंगाली विद्या आहे. यांचे वडील तीर्थाटनाला गेले होते त्यावेळेस बंगाली विद्या शिकून, बाजीगरी विद्या शिकून आले असतील आणि त्याच्यातलाच काही प्रकार असेल. दुसरा म्हणायला लागला नाही नाही, मग ठीक आहे, तो तुझा आत्मा आहे ना, मग तुम्ही जसे वेद म्हणता तसा हा म्हणेल का? ज्ञानोबाराय म्हटले तुमची कृपा असेल तर का म्हणणार नाही, लीनता तुमची कृपा असेल तर. मग बोलवा. बोपदेव म्हटले बोलवावं त्या रेड्याला इकडे. रेडा त्या सभेमध्ये आला. अनेक प्रकारचे लोक जमलेले होते, पंडित होते, विद्वान होते, सामान्य ग्रामस्थ होते. त्या पैठणच्या त्या घाटावर एकच गर्दी जमलेली होती. काय होतंय आता पुढं? आणि ज्ञानोबाराय त्या रेड्याजवळ गेले. रेड्याच्या मस्तकावर त्या ठिकाणी हात ठेवला. हात ठेवल्यानंतर भगवंताची प्रार्थना केली. आपला जो आत्मभाव आहे तो जागृत केला. निवृत्तीनाथांना नमन केलं आणि रेड्याला विनंती केली, हे ज्ञानदेवा, तुझंही नाव ज्ञानदेव, माझंही ज्ञानदेव आहेस, माझा आणि तुझा आत्मा काही वेगळा नाही. हे महिषा, आपल्याला आज वेद म्हणायचेत. आणि त्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी सुरुवात केली आणि ज्ञानोबारायांच्या मागे रेडासुद्धा वेद म्हणायला लागला. या ठिकाणी तर माझ्याकडे एक चिंतन आहे, त्याच्यात असं लिहिलंय, पहिल्यांदा रेड्याचं सगळे रोम उभे राहिले आणि प्रत्येक रेड्याच्या रोमारोमातून हरिओम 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 असे शब्द बाहेर निघाले. ते म्हटले इतर रोमरंध्रातून वेद नाही म्हणायचा, तोंडातून म्हटला पाहिजे, कारण तो वेदाचा अपमान होईल. आणि मग त्या ठिकाणी वेद म्हणायला लागला रेडा. सगळ्या लोकांना आश्चर्य वाटलं. ते रेडेश्वर झाले. सतत वेद, सतत चार दिवस वेदच म्हणत होते म्हणतात. गुरुवारी सांगत असतात की तिथल्या पंडितांनी आपल्या पोथ्या आणल्या आणि सगळ्यांनी शुद्ध करून घेतल्या. इतके शुद्ध ते रेडेश्वर म्हणत होते. सतत त्या ठिकाणी वेद वेद म्हणत होते. आणि मग मात्र सगळ्यांनी ज्ञानोबारायांचा जय जयकार केला. ज्ञानेश्वर महाराज की जय.
बोपदेवांनी नमस्कार केला, ज्ञानेश्वर महाराजांची पूजा केली, सिंहासनावर बसवलं. आमचं चुकलं, तुम्ही आम्ही तुम्हाला काय शुद्धपत्र देणार, तुम्ही जगात तारण्याकरता अवतार आलेले आहेत. आणि सर्व संतांनी जय जयकार केला, पैठणवासियांनी आनंदाने त्यांचा सत्कार केला आणि शुद्धीपत्र दिलं. आता उद्याच्या प्रवचनामध्ये पितर जेव घातले ती कथा आहे, नेवाशामध्ये ज्ञानेश्वरी आणि पुढच्या तीर्थयात्रा, त्या katha आपल्याला पाहायच्यात. त्याचं चिंतन आपण उद्याच्या प्रवचनामध्ये करू. झालेली सेवा ज्ञानोबारायांच्या चरणी, भगवंताच्या चरणी समर्पित करू. उद्याची katha संध्याकाळी पाच ते सात वाजता होईल निय नियमितप्रमाणे. या ठिकाणी झालेली सेवा समर्पित करतो, थांबतो. श्रीकृष्ण गो.